नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 7 मे 2025 आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 7 मे महाराष्ट्रामध्ये आणि 8 मे दरम्यान वारे वादळीसह अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी चालू आहे, ज्यांचे ऊस असेल, तुम्ही काय करा, 12 मेच्या अगोदर तुम्ही तुमच्या ऊसाचे कांदे झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये 12 मे ते 17 मेच्या दरम्यान राज्यामध्ये परत अवकाळीचं संकट असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मी या ठिकाणी हरिद्वार या ठिकाणी आलेलो आहे. हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ जवळपास, म्हणजे या हरिद्वार म्हणजे आपलं ही देवभूमी आहे आणि या देवभूमीहून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी अंदाज देणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 12 मे ते 17 मे दरम्यान परत अवकाळीचं संकट असणार आहे. ज्यांचा कांदा काढणी चाललेला असेल त्यांनी कांदा झाकून ठेवा, कारण की राज्यात 12 ते 17 दरम्यान अवकाळी पाऊस असणार आहे. आणि राज्यातल्या महाराष्ट्र राज्यातल्या या देवभूमीहून एक अंदाज देणार आहे की महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी दरवर्षी काय असतं, 21 मेला काय असतं, अंदमान बेटावर मान्सून येतो. पण राज्यामध्ये यावर्षी तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये 15-16च्या दरम्यान मान्सूनची दस्तक देणार आहे, अंदमान बेटावर धडक देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. लवकर जर अंदमान व मान्सून आला तर लवकरच महाराष्ट्रात येणार आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज 7 मे 8 मे महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 12 मे ते 17 मे दरम्यान याच्यापेक्षा जास्त अवकाळी राहणार आहे, गारपीट राहणार आहे, वारे राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी उद्या परत एक मेसेज देणार आहे.